कळव्यातील खारेगाव टोल नाकाजवळ रेती नाशिककडे जाणाऱ्या टाटा हेवी टँकर पलटी झाला आहे चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने भारत पेट्रोलियम कंपनीच्या अठरा टन एल पी गॅस टँकर पलटी झाला या अपघातामुळे स्थानिक लोकांमध्ये खळबळ माजली आहे घटनास्थळी कळवा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी शहर वाहतूक पोलीस कर्मचारी अग्निशामक दलाचे जवान रेस्क्यू वाहनांसह हो आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी पिकअप वाहनांसह हो उपस्थित होते या घटनास्थळावरती त्वरित कार्यवाही करण्यात आली अपघातामध्ये वाहन चालक संतोष यादव यांच्या उजव्या पायाला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली असून अग्निशामक दलाच्या जवानांकडून त्यांना प्रथम उपचार करण्यात आला आहे या अपघातग्रस्त वाहनांसह हो शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून बाजूला करण्याचं काम सुरू होतं जेणेकरून वाहतुकीवरती कोणताही परिणाम याचा होणार नाही या प्रकारच्या दुर्घटनांमुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी आणि वाहतूक नियमांचे पालन करावे असं आवाहन पोलिसांनी केले आहे